ब्राह्मण संध्या करीत असताना अघमर्षण करीत असतात. त्यावेळी ते असे समजतात की त्यांची पापे बाहेर पडत आहेत. मनाची मलिनता दोन प्रकारची असते. एक स्थूल मलिनता. साधारण साधन, तप, व्रत, साधना, अनशन यांनी ही मलिनता दूर होते. दोन, सूक्ष्म मलिनता. तीव्र भक्तीनेच ही दूर होत असते. शुकाचार्यांनी म्हणूनच विराट पुरुषाचे ध्यान करण्यास प्रारंभीच सुचविले आहे. विराट पुरुषाची धारणा केल्याशिवाय मन शुद्ध होत नसते. शुकाचार्य म्हणतात, तशी तरी माझी निष्ठा निर्गुणात आहे, परंतु नंद नंदन यशोदानंदन श्रीकृष्ण माझ्या मनाला वारंवार आपलेकडे आकर्षित करून घेतात. श्रीकृष्ण भगवंताच्या मधुर लीला माझ्या मनाला, माझ्या हृदयाला बलपूर्वक आपल्याकडे आकृष्ट करून घेतात. म्हणूनच मी भागवत पुराणाचे अध्ययन केले आणि ते आपणाला ऐकवीत आहे. भगवंताच्या नावाचे प्रेमाने संकीर्तन करणेच सर्व शास्त्राचे सार आहे. सर्व शास्त्रे शिका, त्यांच्यावर विचार करा, पण लक्षात ठेवा की नारायण हरीच खरा आहे. आलोढ्ये सर्व शास्त्राणि विचार्य च पुनः पुनः इदमेकं सुनिष्पन्नम ध्येयो नारायणो सदा. मी सर्व शास्त्रे पाहिली, त्यावर पुष्कळ विचार केला, त्यातून एकच सार निघाले, ते म्हणजे केवळ एका नारायणाचेच ध्यान करावे. निर्गुणाबाबत जोपर्यंत निष्ठा उत्पन्न होत नाही तोपर्यंत मनाचे राग द्वेष नष्ट होत नाहीत. ज्याची सगुणावर श्रद्धा आहे आणि जो निर्गुणाला मानित नाही त्याची भक्ती अपूर्ण राहते. ध्यानापूर्वी मनाची आराधना करा. ध्यानाचे वेळी मन शुद्ध नसेल तर आनंद वाटणार नाही. मनाला बाहेरच्या विषयात भटकण्याची सवय लागली आहे, म्हणून मनाला अंतर्मुख करणे कठीण झाले आहे. ज्ञानी पुरुष मनाची मलिनता घालविण्यासाठी विराट पुरुषाचे ध्यान करतात.
विराट पुरुषाच्या ध्यानाचा अर्थ आहे सर्व जग ब्रह्मरूप मानणे. ब्राह्मण त्या विराट पुरुषाचे मुख होय, क्षत्रिय हात, वैश्य जंघा, शूद्र पाय व नद्या नाड्या होत. याप्रमाणे जगातील प्रत्येक पदार्थात ब्रह्मरूप पाहून मन शुद्ध करायचे आहे. साधारण साधकासाठी ही विराट पुरुषाची कल्पना व धारणा कठीण पडेल, म्हणून काही लोक नारायणाच्या अतीव सुंदर रूपाचे ध्यान करतात. जय जय राम कृष्ण हरी.